महाराष्ट्रात गुटखा विक्रीला 2013 पासून कायद्यानं संपूर्ण बंदी असताना सोलापूर जिल्ह्यात मात्र गुटख्यासारख्या घातक मिथ्या पदार्थांची खुलेआम धडाधड विक्री सुरू असून प्रशासन मात्र झोपेत आहे की मौनात का हरामखोरीत अडकलाय असा सवाल नागरिकांमध्ये जोरदार उठत आहे. उत्पादनापासून ग्राहकांपर्यंत पोहोचणारी एक मजबूत बेकायदेशीर साखळी जिल्ह्यात उभी असून तिच्यासमोर अन्न व औषध प्रशासनासह पोलीस खातंही पूर्णतः नामोहरम झाल्याचं चित्र आहे. अन्न व औषध प्रशासनाकडून 3 ते 4 महिन्यामधून एकदाच एखाद्यावरती कारवाईचा दिखावा केला जातो, तर पोलीस खातं जाणीवपूर्वक डोळेझाक करताना दिसत आहे. लाखोंचा गुटखा विकला जातो, पण पकडले जातात ते फक्त काही पाकिटेच. त्यातून वरिष्ठांचं कौतुक मिळवण्यापलीकडे काही साध्य होत नाही अशी जनतेमध्ये नाराजी आहे. प्रत्यक्षात कोट्यावधी रुपयांचा गुटखा जिल्ह्यात दिवसाढवळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. जिल्ह्यामध्ये जवळपास 10,000 पानटपऱ्यांवरती माफियांचा दबदबा आहे. सोलापूर, मोहोळ, बार्शी, वैराग, माढा, माळशिरस, कुर्डुवाडी, पंढरपूर, करमाळा, करकंब, नातेपुते, सांगोला, मोहोद, बेगमपूर, मंद्रुप, वळसंग आणि अक्कलकोटपर्यंत सर्व भागात बादशाह, गोवा, रजनीगंधा हे गुटखा ब्रँड सहजपणे चोरून उपलब्ध होत आहे. जिल्ह्यात सुमारे 10,000 पानटपऱ्यावरती हा व्यवहार बेधडक सुरू आहे. बार्शी भुसार मालासाठी जितकी प्रसिद्धी तितकेच मोठ्या प्रमाणावर गुटखा तयार होणाऱ्या ठिकाणांपैकी एक म्हणूनही तिची बेकायदेशीर ओळख निर्माण झाल्याची चर्चा बाजारात आहे. सीमावर्ती भागामधून मोठ्या वाहनांची धडाकेबाज एंट्री आहे. अक्कलकोट हा कर्नाटक महाराष्ट्र सीमावर्ती विभाग आहे. बसवकल्याण, मंगळवेढा, जत, उस्मानाबाद, कोल्हापूर मार्गानं कंटेनर, आयशर ट्रकद्वारे गुटखा शहरामध्ये बिनबोभाट प्रवेश करतो. सीमांवर पोलिसांची नाकाबंदी असताना ही वाहनं आत घुसली कशी असा प्रश्न 11 वर्षापासून अनुत्तरित आहे. कारवाई झाली तर ती फक्त शहरापुरतीच, ग्रामीण भागात अधिकारी क्वचितच जात नाहीत. त्यामुळं गुटखा विक्री सर्वाधिक प्रमाणात ग्रामीण भागात सुरू असून प्रशासनानं ग्रामीण जनतेला पूर्णपणे काळा बाजाराच्या दावणीला सोडून दिले. त्यामुळे ग्रामीण भाग पूर्णतः दुर्लक्षित आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. अधिकारी पदांवर वर्षानुवर्ष टिकून असल्यानं माफियांचं साम्राज्य वाढत असल्याचा संशय अधिक गडद होत आहे. अन्न व औषध प्रशासनातील काही अधिकारी वर्षानुवर्ष त्याच ठिकाणी स्थिरावलेत, याचा परिणाम कारवाईवर होतो अशा चर्चा जनतेत आणि प्रशासनामध्येही दबक्या आवाजात सुरू आहेत.